छत्रपती शिवाजी महाराज की. राज्य सहकारी बँकेच्या वतीने आज सहकाराचं सक्षमीकरण, दख्खनचा उठाव आणि सहकाराची मुहूर्तमेढ या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी परिसंवादाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra fadnavis जी, आताच ज्यांचं मार्गदर्शन झालं ते आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी आणि माजी मुख्यमंत्री केंद्रीय कृषी मंत्री खासदार आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विद्याधर अनास्कर, दिलीप दिघे, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे उंच होतं ना, राज्य सहकारी बँकेच्या वतीने आज सहकाराचं सक्षमीकरण आणि राज्य शासनाचं धोरण या विषयावर आयोजित परिसंवादामध्ये सगळेच जण आपण उपस्थित आहात. एका महत्त्वाच्या विषयावर परिसंवाद आयोजित केल्याबद्दल मी खरोखरच अनास्करजी आपल्या टीमचं आणि राज्य सहकारी बँकेचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. हा परिसंवाद आयोजित करण्याच्या मागची कारणं जी आहेत ते आपल्याला माहीत आहे. एक म्हणजे बारा मे अठराशे पंच्याहत्तर साली पुणे जिल्ह्यातील सुपे गावात शेतकऱ्यांनी सावकारांच्या विरोधात केलेल्या उठावाला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आणि दुसरं म्हणजे दोन हजार पंचवीस वर्ष हे आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आणि म्हणूनच दख्खनचा उठाव हे फक्त सावकारी पाश विरोधात बंड नव्हतं, तर शोषणाविरुद्ध सामान्य शेतकऱ्यांचा आवाज होता. तो कोणत्याही पक्ष संघटनेचा नव्हता, पण या उठावामुळे शेतकरी आंदोलनाला दिशा मिळाली. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सव्वा ला दोन लाख सहकारी संस्था आहेत आणि सहा ते सात कोटी लोक या संस्थांशी निगडीत आहेत, संबंधित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सहकार क्षेत्राची मुळं बीजं रोवली आणि महाराष्ट्र ही सहकार चळवळीची जननी आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला सहकारातून संजीवनी देणाऱ्या डॉक्टर धनंजय गाडगीळ, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, यशवंतरावजी चव्हाण यांच्यासारख्या महान नेत्यांचं देखील या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन सहकार हाच विकासाचा मार्ग आहे आणि विना सहकार नाही उद्धार हे आपलं ब्रीदवाक्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. अनेक माध्यमातून निम्म्यापेक्षा जास्त लोक सहकारी संस्थांशी जोडली आहेत, सहकाराशी जोडली गेली आहेत. या चळवळीमुळे शेती, पतसंस्था आणि इतर क्षेत्रामध्ये मोठे बदल देखील घडले आहेत, घडवले आहेत. आणि म्हणून एकोणीसशे चार मध्ये सहकारी संस्था कायदा अस्तित्वात आल्यानंतर सहकारी चळवळीला अधिक बळ मिळालं, ताकद मिळाली. अनेक सहकारी संस्था स्थापन झाल्या, यामुळे शेतकरी आणि सामान्य लोकांना कर्ज उपलब्ध झालं. विविध क्षेत्रामध्ये सहकारी संस्था स्थापन झाल्या आणि सामान्य लोकांच्या जीवनामध्ये जी काय मदत झाली त्यामुळे बदल देखील झाला. आणि म्हणूनच महाराष्ट्राची निर्मिती झाल्यावर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ हा कायदा देखील मंजूर झाला. आणि म्हणून या चळवळीला चळवळीला अधिक सक्षम आणि लोकाभिमुख स्वरूप प्राप्त झालं आणि सहकारी संस्थांचं कामकाज पारदर्शक व जबाबदार बनलं. आणि म्हणून सहकारी बँका, सूतगिरण्या, मच्छीमार संस्था, दुग्ध उत्पादन, डेअरी, तालुका व जिल्हा येथील सहकारी शिखर संस्था, सहकारी पतसंस्था, शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या पणन संस्था, शिक्षण संस्थांचं मोठं जाळं सहकारामुळे उभं राहिलं. आणि म्हणून लोकशाही, समानता, न्याय आणि एकता या मूल्यांच्या आधारे सहकार चळवळ उभी राहिली आणि वाढली. आणि म्हणूनच सहकाराचं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु या चळवळीच्या पुढील टप्प्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत घडत गेल्या आणि सहकारातून काही लोक स्वाहाकाराकडे आणि इतरही बाबींकडे वळू लागले. आणि म्हणून या चळवळीला शिस्त लावण्याची गरज खऱ्या अर्थाने निर्माण झाली आणि सहकाराचं सक्षमीकरण करण्याची गरज देखील निर्माण झाली. आणि म्हणून देशाच्या इतिहासात प्रथमच या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्रालय निर्माण करून याची जबाबदारी मोदी साहेबांनी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्याकडे सोपवली. आणि खऱ्या अर्थाने त्यानंतर देशातल्या सहकाराचं चित्र देखील बदलण्यास सुरुवात झाली असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून केंद्र आणि राज्य दोघांनी सहकार क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचा शिवधनुष्य उचलण्याचं काम केलं आणि सहकार क्षेत्राची ताकद ओळखून या ठिकाणी त्यामध्ये सहजता, सुलभता आणि पारदर्शकता आणण्यासाठी, चळवळीला बळकटी देण्यासाठी सहकार मंत्रालय स्थापन केलं. आणि म्हणून देशातील प्रत्येक नागरिक सहकार क्षेत्राशी कसा जोडला जाईल याला प्राधान्य दिलं. आणि म्हणतो म्हणून आपण आज म्हणतो भारत तिसऱ्या महासत्तेकडे वाटचाल करतोय, त्यात खऱ्या अर्थाने सहकाराचा मोठा वाटा असेल. आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाचं उद्घाटन करताना या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींनी लोकशाही, समानता, न्याय आणि एकता या चार गोष्टींचा उच्चार त्यावेळेस केला. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतोय की केंद्रीय सहकार मंत्री महोदयांनी सहकार से समृद्धी हा नवा मंत्र देखील आपल्याला दिला. आणि म्हणून दोन वर्षापूर्वी मी एक आठवण करून देतो, की साखर उद्योगासाठी दहा हजार कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं काम केलं आणि यामध्ये काही त्रुटी राहू नये म्हणून कायद्यात देखील बदल करण्याचं काम केलं आणि मोठा निर्णय त्यावेळेस घेतला. शेवटी सह सहकार क्षेत्र, साखर उद्योग देखील लाखो शेतकऱ्यांशी जुळलेला आणि निगडीत असा व्यवसाय आहे आणि म्हणून देशातील गावात सहकाराची मुळे मजबूत व्हावीत आणि म्हणून त्यासाठी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्यांसाठी ease of doing business portal सुरू केलं आणि म्हणून नवीन दहा हजार पॅक्समध्ये फिशरी, डेअरी सहकारी संस्था सुरू झाल्या आणि म्हणून नाबार्डच्या सहाय्याने देखील ग्रामीण मार्ट सुरू झालं आणि म्हणून महाराष्ट्रातील साखर कारखान्यांना, इतर सहकारी संस्थांना पुनर्जीवन आणि नवसंजीवनी देण्याचं काम या ठिकाणी सहकार विभागाने केलं. मगाशी गडकरी साहेब म्हणाले, शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे, जैविक खतं, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर देखील बहुउद्देशीय संस्था निर्माण झाल्या आणि म्हणून किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो ए टी एममुळे सहकारात मोठी क्रांती झाली. मागच्या महायुतीच्या सरकारमध्ये देखील आठ हजार पॅक्सचं संगणीकृत कॉम्प्युटरायझेशन केलं आणि आता सहकारी चळवळीत कुशल प्रशिक्षित मनुष्यबळ निर्माण करण्यावर देखील आपण भर देतोय आणि म्हणून आता मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली देखील सहकार विभाग अधिक गतीने, मजबूतीने या संपूर्ण क्षेत्रामध्ये अधिक चांगलं काम या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. येत्या पाच वर्षात देशातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक मजबूत सहकारी संस्था उभारण्याचं केंद्रीय सहकार विभागाचं धोरण आहे आणि त्याला साजेसं काम आपल्या राज्य सरकारकडून देखील केलं जाईल. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी हा सहकारी आपली तुमची मगाशी अनास्करांना मी सांगत होतो, खऱ्या अर्थाने हा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी हा भरीव असं योगदान या ठिकाणी देता येईल. अनेक शेतकऱ्यांना एकत्र करून सहकारी तत्वावर गटशेतीला देखील आपल्याला प्राधान्य देता येईल. त्यामधून सगळे शेतकरी एकत्र येतील, त्यांना आपलं मार्केटिंग, ब्रँडिंग आणि त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करता येईल आणि म्हणून जे बाजारामध्ये त्यांना मार्गदर्शन देखील आपल्या माध्यमातून करता येईल. बाजारामध्ये ज्याला किंमत आहे, भाव आहे, अशाच प्रकारची देखील पिकं आपल्याला घेण्यासंदर्भात देखील आपण त्यांना मार्गदर्शन देखील करू शकता. आणि म्हणून आपली राज्य सहकारी बँक अतिशय ताकदीने पुढे जाती आहे. बासष्ट हजार कोटी रुपयाचं आपलं व्यवहार आहे आणि मोठा आहे आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी. यामधून सर्वच व्यवसायांना आपण न्याय देऊ शकतो आणि म्हणून आजची ही परिषद जी आहे राज्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी एक वरदान ठरेल अशा प्रकारचा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आमचं महायुती सरकार या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी स्थापन झालेलं आहे आणि गेल्या अडीच वर्षात देखील आपण पाहिलं की ते आम्ही वेगवान निर्णय घेतले आणि एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, यामध्ये सर्व घटकांना घेऊन एक इकोसिस्टीम तयार करण्याचं काम केलं आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे यासाठी आमच्या सरकारने प्रयत्न केला. आणि नक्कीच यापुढे देखील जे काही या महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून प्रेम दिलं त्यामुळे आमची जबाबदारी आणखीन वाढली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्राला देखील अधिक समृद्ध करणं, शेतकऱ्यांना समृद्ध करणं, सर्वसामान्यांना समृद्ध करणं, इतर ज्या काही आपल्या सहकारी संस्था आहेत त्यांना देखील समृद्ध करणं आणि त्या माध्यमातून लोकांना त्या माध्यमातून मदत होणं हे आमचं खऱ्या अर्थाने धोरण आहे, भूमिका आहे. आणि म्हणून मी अनास्कर, त्यांची टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि इथं मुख्यमंत्री महोदय आहेत, पवारसाहेब देखील आहेत आणि मला देखील पवारसाहेब मला देखील थोडं दुसऱ्या कार्य कार्यक्रमाला लांब जायचं असल्यामुळे आपण आपले आपल्या सगळ्यांची परवानगी घेऊन मी थोड्या वेळात इथून निघेन. आपली परवानगी असावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण या सहकाराच्या सक्षमीकरणासाठी.